तर जय महाराष्ट्र भावांनो आणि त्यांच्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आप परत एकदा आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर आज आहे जत्राचा शेवटचा दिवस आणि आज आहे अं, गावामध्ये हिपनोटाईजचा कार्यक्रम, म्हणजे काहीतरी आहे ते नाटकं वटकं नाटकं वगैरे येणार आहे. तर पुढं काय होतं दाखवतो आणि ते हिपनोटाईज करणार आहे म्हणजे काय आहे ते दाखवतो तुम्हाला.
गाढ झोपावंसं वाटतंय, शांत झोपावंसं वाटतंय. बॉडी सैल, बॉडी सैल, बॉडी सैल, body relax, body relax, body हलकी, बॉडी हलकी, बॉडी हलकी, बॉडी सैल सोडा आणि शांत अवस्थेमध्ये जा, खोल अवस्थेमध्ये जा, डीप अवस्थेमध्ये जा, शांत अवस्थेमध्ये जा, डीप अवस्थेमध्ये जा, खोल अवस्थेमध्ये जा, शांत झोपेमध्ये जा, खोल अवस्थेमध्ये जा, डीप अवस्थेमध्ये जा. बॉडी रिलॅक्स, माइंड रिलॅक्स, शांत अवस्थेमध्ये जा, डीप अवस्थेमध्ये जा, खोल अवस्थेमध्ये जा. बाहेरचा कुणाचा आवाज तुम्हाला अजिबात ऐकू येत नाही, फक्त तुम्हाला माझा आवाज ऐकू येत आहे, फक्त तुम्हाला माझा आवाज ऐकू येत आहे. माझ्या तोंडातून निघणारी प्रत्येक सूचना तुम्हाला खोल आणि शांत झोपेमध्ये घेऊन जात आहे. माझ्या तोंडातून निघणारी प्रत्येक सूचना तुम्हाला खोल आणि शांत झोपेमध्ये घेऊन जात आहे. शांत अवस्थेमध्ये जा, डीप अवस्थेमध्ये जा, बॉडी रिलॅक्स सोडा आणि शांत अवस्थेमध्ये झोपा. खोल अवस्थेमध्ये जा, डीप अवस्थेमध्ये जा, शांत अवस्थेमध्ये जा, डीप अवस्थेमध्ये जा, खोल अवस्थेमध्ये जा, डीप अवस्थेमध्ये जा, शांत अवस्थेमध्ये जा, संमोहनाच्या प्रगाढ अवस्थेमध्ये जा, संमोहनाच्या प्रगाढ अवस्थेमध्ये जा. बॉडी आणि माइंड रिलॅक्स, बॉडी आणि माइंड रिलॅक्स, बॉडी आणि माइंड रिलॅक्स. शरीर सैल सोडा आणि पाठीवरती शांतपणे झोपी जा. शरीर सैल सोडा आणि पाठीवरती शांतपणे झोपी जा. खोल अवस्थेमध्ये जा, डीप अवस्थेमध्ये जा, शांत अवस्थेमध्ये जा. बॉडी आणि माइंड रिलॅक्स, बॉडी आणि माइंड रिलॅक्स. खोल अवस्थेमध्ये जा, डीप अवस्थेमध्ये जा, शांत अवस्थेमध्ये जा. आता मी एक ते पाच अंक मोजताच तुम्ही अगदी गाढ आणि शांत झोपेत जाल, खोल अवस्थेमध्ये जाल, शांत अवस्थेमध्ये जाल. एक, शांत अवस्थेमध्ये जा. मी एक ते तीन अंक मोजताच सावकाश उठून उभे राहतील, डोळे बंद अवस्थेमध्ये. एक, दोन, तीन. सावकाश उठून उभे राहा, डोळे बंद अवस्थेत, संमोहन अवस्थेत. सावकाश उठून उभे राहा. एक, दोन, तीन. कुणाचाही तोल अजिबात खाली जाणार नाही. ताट उभे राहा. एक, दोन, तीन. ताट उभे राहा. कुणाचाही तोल अजिबात खाली जाणार नाही. शरीरात शक्ती आलेली आहे. हात सावकाश खाली घ्या, हात सावकाश खाली घ्या. डोळे घट्ट बंद, डोळे घट्ट बंद, डोळे घट्ट बंद, डोळे घट्ट बंद, डोळे घट्ट बंद. संमोहन अवस्थेत सर्वजण जागेला उठून उभे राहतील. संमोहन अवस्थेत सर्वजण जागेला उठून उभे राहतील. डोळे मात्र घट्ट बंद आहेत. शांत अवस्थेमध्ये जा, खोल अवस्थेमध्ये जा, डीप अवस्थेमध्ये जा, शांत अवस्थेमध्ये जा. सर्वजण जागच्या जागेला उठून उभे राहिलेले आहेत. एक, दोन, तीन.
एक दोन तीन. ज्यांना नको आहे ते काढा, काढा. सर्वजण जागच्या जागेला उभे राहा. एक दोन तीन. डोळे मात्र घट्ट बंद, डोळे मात्र घट्ट बंद. का डीप अवस्था. मला जे नको असतात त्यांना मी बाहेर काढतो. हसू नका रे, निघत असताना हसू नका, निघत असताना हसू नका. मला जे नको वाटतात का, जे ऍक्टिव्ह नाहीत का, ऍक्टिव्ह <laughs> जे ऍक्टिव्ह पर्सन नाहीत त्यांना मी बाहेर काढतो. जे ऍक्टिव्ह आहेत त्यांना स्टेजवरती ठेवतो. डीप अवस्था. दीदी ओढ-, ओढणी घे व्यवस्थित, ओढणी घे व्यवस्थित. डीप अवस्था, खोल अवस्था. तुम्ही नांदूरगावचे आदर्श युवक आहात, युवती आहात. तुम्ही नांदूरगावचे आदर्श युवक आणि युवती आहात. आणि आज आपल्या यात्रा कमिटीचा कार्यक्रम आहे आणि यात्रा कमिटीचा कार्यक्रम चालू असताना थोडासा झिमझिम झिमझिम पाऊस येत आहे. झिमझिम झिमझिम रिमझिम पाऊस येत आहे आणि त्या पावसामध्ये तुम्ही तुमच्या हातामध्ये छत्री घेतलेली आहे. तुम्ही पावसामध्ये उभे असणार आहात. मी एक ते तीन अंक मोजतात. पाऊस यायला सुरुवात होईल. एका हातामध्ये छत्री घ्याल. एक, एक हातामध्ये छत्री, पाऊस पाऊस पाऊस, दोन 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 आणि तीन. हातामध्ये छत्री, पाऊस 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 पाऊस, हातामध्ये छत्री, पाऊस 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 पाऊस, हातामध्ये छत्री, पाऊस येतोय, हातामध्ये छत्री, पाऊस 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 पाऊस, हातामध्ये छत्री, पाऊस पाऊस. टच करायचं. हातामध्ये पाऊस, छत्री छत्री, पाऊस येतोय, हातामध्ये छत्री आहे, हातामध्ये छत्री आहे, हातामध्ये छत्री आहे, पाऊस. यात्रा कमिटीमध्ये तुम्ही कार्यक्रम बघत आहात. पाऊस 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 पाऊस, हातामध्ये पाऊस, छत्री आहे हातामध्ये, हातामध्ये छत्री आहे. मी एकेकांना स्पर्श करीन, त्यांनी आपलं नाव सांगायचं. दीदी बाळा, नाव काय तुझं?
वंदना.
वंदना. हातात काय आहे तुझ्या?
छत्री.
छत्री आहे हातात, छत्री. पाऊस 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 पाऊस, हातामध्ये छत्री. कुणालाही हसू अजिबात येत नाही. दीदी हातात काय आहे तुझ्या?
छत्री.
नाव काय तुझं?
आदिती.
आदिती, काय करतेस तू?
पाऊस येऊ राहिलाय, छत्री धरते हातात.
पाऊस येऊ राहिला, छत्री घेतली. थोडस पुढे ये बाळा, छत्री घे, नीट घे छत्री. कुठं उभारली छत्री घेऊन तू?
अं, बाहेर.
बाहेर आहे. हातामध्ये छत्री, छत्री, छत्री तुझ्या छत्री पकडली, हातामध्ये छत्री.
छत्री.
जसं जसं आपण त्यांना सांगतोय ना, तर त्यांना ते पावसामध्ये उभा राहिलेले ते असे सांगतात. हे नार्को टेस्ट आहे, नार्को अनालिसिस डिपार्टमेंटमध्ये, पोलीस डिपार्टमेंटमध्ये गुन्हेगारांना जे करतात का, पाऊस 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 पाऊस. तुमचं नाव काय? नाव काय तुमचं?
आकाश.
आकाश. हातात काय आहे?
छत्री आहे.
छत्री छत्री छत्री. पाऊस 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 पाऊस. अजून काही लोक तिसऱ्या वगैरे अवस्थेत असतात बरं का, जे नको घ्यायचं बरं का आपल्याला. डीप अवस्था. दादा नाव काय तुझं?
आकाश.
आकाश. हातात काय आहे तुझ्या?
छत्री.
छत्री. हसायचं नाही कोणी. हातामध्ये छत्री. पाऊस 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 पाऊस, हातामध्ये छत्री छत्री. दादा नाव काय तुझं?
शोएब.
सोयब. हातात काय आहे तुझ्या?
छत्री.
सोयब पुढे ये थोडस, ये पुढे, अलीकडे ये सोयब, इकडे ये. डीप अवस्था, खोल अवस्था, रिलॅक्स अवस्था.
सोहेब कुठं उभा आहे तू आता? पावसामध्ये उभा आहे, पावसात उभे आहात. पाऊस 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 पाऊस. ज्यांना ज्यांना वाटतं माझी पॅन्ट भिजू नये, एका हाताने पॅन्ट पकडायची आहे. ज्यांना ज्यांना वाटतं माझी पॅन्ट भिजते त्यांनी एका हाताने पॅन्ट पकडायची. एक दोन तीन, पॅन्ट पकडा, पॅन्ट पकडा, पॅन्ट पकडा, पॅन्ट. ज्यांना ज्यांना वाटतं माझी पॅन्ट भिजते त्यांनी पॅन्ट पकडा. पाऊस येतोय, पाऊस पाऊस पाऊस. थोडंसं वारं पण येणार आहे, थोडंसं वारं पण येणार आहे, थोडंसं वारं पण येणार आहे. पाऊस येतोय, पाऊस येतोय, पाऊस येतोय रे बाबा, पाऊस येतोय, पाऊस येतोय, पाऊस येतोय. तुम्ही पुढे या, तुम्ही पुढे या. पाऊस येतोय, पाऊस येतोय. पॅन्ट पकडा, पाऊस येतोय, पॅन्ट पकडा, पाऊस येतोय, पॅन्ट पकडा. हसा आणि थांबा रे. पाऊस येतोय, पाऊस येतोय, पाऊस येतोय. एका हाताने पॅन्ट पकडलेले आहे, एका हाताने पॅन्ट पकडलेले आहे, एका हाताने पॅन्ट पकडलेले आहे. तुम्ही पुढे या, पुढे या, थोडंसं पुढे, थोडंसं पुढे या, थोडंसं पुढे या. पॅन्ट पकडलेले एका हाताने, पॅन्ट भिजून म्हणून पॅन्ट पकडलेले एका हाताने, पॅन्ट पकडलेले आहे. अबाचा उठवू नका कोणाला, फक्त ज्यांना ज्यांना जे हा त्याला घ्या पुढे, थोडंसं पुढे चला. पॅन्ट पकडा. पावसामध्ये सावकाश पुढे येत आहात, सावकाश पुढे येत आहात. थांबा थांबा. मी ज्यांना स्पर्श करतो तेच येत आहेत पुढे. फक्त मी ज्यांना स्पर्श तेच पुढे येत आहे. बस बस. जे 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 ऍक्टिव्ह आहेत का त्यांना मी घेतोय फक्त. तो हा, पाऊस पाऊस. छत्री पकडा, छत्री. एखाद्याने पॅन्ट, एखाद्याने पॅन्ट. जे ऍक्टिव्ह नाहीत त्यांना पाठीमागे घ्या. डीप अवस्था, खोल अवस्था. आवाज तुम्हाला अजिबात ऐकू येत नाही. ज्यांना वाटतं ना डीप अवस्था, खोल अवस्था, रिलॅक्स अवस्था, डीप अवस्था, लाईनीत घ्या त्यांना, त्यांना सगळ्यांना लाईनीत घ्या. आपण जसं जसं त्यांना सांगत असतो ना, ते का करतात तर ते संमोहित झालेले आहे. रिलॅक्स अवस्था, शांत अवस्था, रिलॅक्स अवस्था, डीप अवस्था. एक शास्त्रीय प्रयोग आहे ज्याच्यामध्ये आपण त्यांच्या हाताला स्पर्श केला आणि सांगितलं हात बधीर म्हणलं की हात बधीर होतो. एक जेंट्स मधून मला कोणीतरी एक व्यक्ती हवा आहे वरती स्टेजवरती या बघण्यासाठी. मध्ये उभे राहा, मुलंही डान्सच्या पोज मध्ये आणि नैनो में सपना या गाण्यावर पैकी सुंदर पैकी डान्स करणारे आहात. गाणं लागताच आवाज थोडा जास्त. एक दोन तीन.
नैनों में सपना, सपनों में सजना, सजना पे दिल आ गया, क्यों सजना पे दिल आ गया।
नैनों में सपना, सपनों में सजना, सजना पे दिल आ गया, क्यों सजना पे दिल आ गया।
ए, दोन मिनिट बाजूला, दोन मिनिट. बस बस बस, थांबा. मुलं सावकाश खाली बसतील. एक दोन तीन. मुलं खाली बसा, मुलं खाली बसा, मुलं खाली बसा. ए मुलं पाठीवरती, मुलं शांतपणे झोपे जा. मुलं पाठीवरती शांतपणे झोपे जा. एक दोन तीन. डीप अवस्था, खोल अवस्था. मुलं पाठीवरती शांतपणे झोपे जा. मुलं पाठीवरती शांतपणे झोपे जा. खाली जागा ऍडजस्ट करून झोपी जा. यांना तिकडे घ्या आपण. पाठीवरती झोपी जा. एक खाली, खाली एक कुणाची कुणी कुणाच्या अंगावर झोपी जा. खाली सारखा, खाली सारखा. पाठीवरती शांतपणे झोपी जा. पाठीवर भाग बधीर. चेहऱ्यावर आनंद, उत्साह आणि एनर्जी. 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 भाग बधीर झालेला आहे. एक दोन तीन. पलीकडे सरका थोडासा. मी ज्या व्यक्तीच्या आत्ता स्पर्श केलाय त्याच्यासाठी सूचना आहे. मी ज्या भागाला आत्ता स्पर्श केलाय तो भाग बधीर झालेला. एक दोन तीन. संवेदना पूर्णपणे नष्ट. भाग बधीर झालेले. तीन.
तो जातात काय
संवेदना पूर्णपणे नष्ट. बधीर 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 बधीर. हात सरळ. बधीर झालेल्या. चेहऱ्यावर आनंद, उत्साह आणि एनर्जी. चेहऱ्यावर आनंद, उत्साह आणि एनर्जी.
यांना आता सकाळी
काय झालंय यांना सांगा सगळ्यांना.
ते हातातून सुई घातली.
आता
माईक माईक मध्ये.
हात हातातून सुई घातली अशी कातड्यातून.
हात हातामधून सुई आरपार गेलेली आहे. चेहऱ्यावर अजिबात वेदना नाही. चेहऱ्यावर अजिबात वेदना नाही. चेहऱ्यावर काय वेदना दिसतात का तुम्हाला? हा?
काहीच नाही.
चेहऱ्यावर काही दिसत नाही. सुई गेली का आरपार?
हा.
सुई आरपार चमड्यातून गेलेली आहे, पण चेहऱ्यावर अजिबात वेदना दिसत नाहीत. ही जी संमोहनाची अवस्था आहे ही म्हणजे हे नाटक करत नाहीत, त्यांना हिपनोटाइज केले.
तुझ्या माग माग किती घोळ त्यात गोंडा ग, पण माझ्या काळजात रवला I love यूचा झेंडा ग.
डान्स एक दोन तीन. हा जोरात जोरात जोरात. हा हा
हे मला भरलं तुझं बार ग, मी तुझा उमेदवार ग.
हा
तुझ्या एका मतासाठी माझं काळीज तुटतंय, तुझ्या एका मतासाठी माझं काळीज तुटतंय. जवा बघतीस तू माझ्याकड, जवा बघतीस तू माझ्याकड, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय.
जोरात जोरात जोरात
हे जवा बघतीस तू माझ्याकड, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. हे तू आवाज देता मी राहीन दक्ष ग, तुझ्यावरी लक्ष फक्त हाच माझा पक्ष ग.
जोरात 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 जोरात.
मी दमलो माग लागून रात रात काढली जागून, तू दिसली नाही की मनात या भीतीच वार सुटतय. जवा बघतीस तू माझ्याकड, हे जवा बघतीस तू माझ्याकड, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. जवा बघतीस तू माझ्याकड, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. हे तुझ्या माग माग किती घोड त्यात गोंड ग, पण माझ्या काळजात रवला I love यूचा झेंडा ग. ही तुझ्यासाठी धडपड प्रेमाचा मिशन.
डोळे घट्ट बंद, डोळे घट्ट बंद. हातामध्ये गणविशन्स बंदूक. तुम्ही ताज हॉटेलच्या बाहेर उभे आहात. ताज हॉटेलच्या बाहेर उभे आहात. हातामध्ये गणविशन्स बंदूक. ताज हॉटेलच्या बाहेर उभे आहात. ताज हॉटेलच्या बाहेर उभे आहात. युद्ध ए, दादा युद्ध म्युझिक आहे, युद्धाचं म्युझिक. आणि पाठीवरती बॉम्ब आहेत. ताज हॉटेलच्या बाहेर उभे आहात तुम्ही. व्यवस्थित थांब रे, थांब. व्यवस्थित भिंतीच्या आड, पोत्यांच्या आड, गाडीच्या आड लपून चौथ्या मजल्यावरती नेम पकडा. लपून लपून नेम पकडा. लपून बसा व्यवस्थित. लपून चौथ्या मजल्यावरती नेम पकडा. खाली वाकून बसा. भिंतीच्या आड, पोत्याच्या आड लपून बसा व्यवस्थित. आणि मी फायर म्हणतात, फायर करायला सुरुवात करणार आहात. फायर म्हणला की फायर म्हणायला सुरुवात करणार आहात. युद्ध चालू होणार आहे. एक, दोन, तीन, fire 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 fire. झोपून घे, झोपून घे, झोपून घे. फायर. बॉम्ब घे, बॉम्ब. Fire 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 fire, जोर जोर फायर. बॉम्ब घे, बॉम्ब बॉम्ब. फायर, जोर जोर फायर.
बॉम्ब घे बॉम्ब.
चौकटी करतोय.
कसाबचे साथी मेलेले आहेत, मेलेले आहेत कसाबचे साथी. उठून सावकाश उभे राहा, उठून उठून उभे राहा. कसाबचे साथी मेलेले. भारत माता की वंदे.